नमस्कार, मी रुजुता. आपले प्रश्न आपले विज्ञान या केस स्टडी कोर्सच्या चौथ्या सत्रामध्ये तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत की केस स्टडीच्या डिझाईनचा पुढचा भाग. केस स्टडी आपण पाहिले की केस स्टडीमध्ये 5 टप्पे येतात. त्यातला विषय निवडणे हा टप्पा आपला झाला आहे आणि सध्या आपण दुसऱ्या टप्प्यावर म्हणजेच डिझाईनच्या टप्प्यावरती आहोत. आजच्या सत्राची थोडक्यात रूपरेषा पुढीलप्रमाणे असेल. केस स्टडीचे उद्दिष्ट म्हणजेच objectives ठरवणं, डेस्कवर्क जे लागत असेल ते करणं आणि आपण जिथे अभ्यास करणार आहोत त्या भागाला एक Exploratory visit म्हणजेच धावती भेट देणं. सत्राला सुरुवात करण्यापूर्वी आपण आधी काय केलं ह्याची एक थोडी थोडक्यात उजळणी करूयात. आपण केस स्टडीचा एक विषय निवडला आणि त्याचं एक छोटं स्केच म्हणजे चित्र बनवलं. आपल्या विषयाचा आवाका, स्कोप ठरवून घेतला. कोणत्या स्टेक होल्डर्सची आणि प्रोसेसेसचा आपला केस स्टडीत समावेश करायचा हे पाहिलं आणि आपल्या विषयाशी संबंधित मेजरेबल्स म्हणजे मोजता येण्याजोग्या गोष्टी कोणत्या आहेत हे पाहिलं. आता आजच्या सत्रामध्ये आपण जे मेजरेबल्स, डिस्क्रिप्टर्स, ॲट्रिब्यूट्स काढले होते त्यांच्यापासून objectives कडे कसं जायचं हे पाहूयात. तर तुम्ही जे मेजरेबल्स लिस्ट डाऊन केले होते त्यातनं तुम्हाला कळेल की या विषयात कोणत्या कोणत्या गोष्टींचा अभ्यास करता येतो बरं, काय काय मोजता येऊ शकतं, काय काय अभ्यासण्याजोग्या गोष्टी आहेत, आपल्याला ह्यातल्या कोणत्या माहीत नाहीत, कोणत्या आपल्याला लोकांकडनं समजून घ्यायला हव्यात, ह्याचा एकदा अंदाज आला की त्यांना अनुसरूनच आपण आपले objectives लिहूयात. आपल्या अभ्यासात आपण काही गोष्टींचं वर्णन किंवा स्पष्टीकरण करू, डिस्क्राईब करू त्यांना, काही गोष्टींची नोंद करू, डॉक्युमेंटेशन करू, काही ठिकाणी प्रत्यक्ष मोजमाप करू, तर काही ठिकाणी आकडेमोड करून अंदाज बांधू, एस्टिमेशन करू, काही काही ठिकाणी कॅल्क्युलेशन सुद्धा करू, हिशोब करू. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला आपल्या उद्दिष्टांमध्ये सुद्धा लिहायला हव्या आहेत. आता आपण काही उदाहरणं बघूयात उद्दिष्टांची. जसं की फूड डिलिव्हरी करणाऱ्यांच्या दैनंदिन कामाचा अभ्यास करणं, बचत गटांच्या प्रक्रियांचा अभ्यास करणं, गावातील गव्हाच्या किंवा दुधाच्या एकूण उत्पन्नाचा अभ्यास करणं, घरात रोज निर्माण होणाऱ्या कचऱ्याचा अभ्यास करणं किंवा चायनीज स्नॅकच्या गाडीच्या व्यवसायाचा अभ्यास करणं. जर इंग्लिशमध्ये आपण केस स्टडी करत असू तर आपण ह्याच उद्दिष्टांना इंग्लिशमध्ये असं लिहू की to understand the work profile of delivery persons किंवा to study the processes done by self help groups किंवा to study the net milk production or wheat production in a village, to understand the daily waste generated in a selected households किंवा to understand net profit loss of a food vendors. तर ह्यात जर आपण बघितलं तर मराठीमध्ये आपण बऱ्याचदा अभ्यास करणे, अभ्यास करणे असं क्रियापद वापरतोय आणि इंग्लिशमध्ये एकतर टू स्टडी किंवा टू अंडरस्टँड ही क्रियापदं वापरून आपण उद्दिष्ट लिहितोय. पण ह्यांनाच जर का अजून नेमकेपणा आणता आला तर, की आपण थोडक्यात कशाचा अभ्यास करणार आहोत किंवा अभ्यास करणार म्हणजे नक्की काय करणार आहोत, ह्यात जर नेमकेपणा आणायचा असेल तर आपल्याला हीच उदाहरणं अशा पद्धतीने पण लिहिता येतील. म्हणजे फूड डिलिव्हरी करणाऱ्यांच्या दैनंदिन कामाचा अभ्यास करणे च्या ऐवजी जर आपण म्हटलं की फूड डिलिव्हरी करणाऱ्यांच्या दैनंदिन कामाची नोंद करणे, डॉक्युमेंट करणे, किंवा बचत गटांच्या विविध प्रक्रियांचे आणि कामकाजाचे सविस्तर वर्णन करणे, डिस्क्राईब करणे, किंवा गव्हाच्या उत्पन्नाचा हिशोब मांडणे, अंदाज करणे, एस्टिमेट करणं. तसंच इंग्लिशमध्ये जर आपण म्हणत असू तर टू स्टडी किंवा टू अंडरस्टँडच्या ऐवजी to measure the daily waste generated in selected households असं म्हटलं किंवा to calculate the net profit or loss of a food vendor असं म्हटलं तर आपल्या उद्दिष्टांमध्ये अजून नेमकेपणा येऊ शकेल. एकदा आपली उद्दिष्ट ठरली की आपण तपासून पाहूयात की आपल्या उद्दिष्टांमध्ये नोंद करणे, वर्णन करणे, मोजमाप किंवा हिशोब करणे, अंदाज बांधणे, आकडेमोड करणे ह्यांसारखे शब्द आलेले आहेत ना. थोडक्यात document, describe, estimate, measure, calculate ह्यांसारखे शब्द त्यात आहेत ना, हे पाहूयात, जेणेकरून आपल्या उद्दिष्टांमधून आपण कसला अभ्यास करणार आहोत हे स्पष्ट होईल, आपल्याला नेमकेपणानं कळेल आणि इतरांनाही समजावून सांगता येईल की ह्यातनं आपण काय अभ्यास करणार आहोत किंवा अभ्यास करणार म्हणजे नेमकं काय करणार आहोत, कशाचं वर्णन करणार, कशाचं मोजमाप करणार हे आपल्याला नीट समजून येईल. आणि आपण हे लक्षात ठेवायला हवं की 2-3हून जास्त उद्दिष्ट नकोत. आपला हा छोटा अभ्यास आहे त्यामुळे 2 उद्दिष्ट सुद्धा पुरेशी आहेत. उद्दिष्ट लिहिताना आपण काही गोष्टी टाळूयात, जसं की स्पष्ट नसलेले वेग शब्द ज्यातून नक्की आपल्याला काय म्हणायचं हे कळणार नाही, हे आपण टाळूयात. किंवा फक्त मतांचा समावेश असलेल्या स्टडीज अशी उद्दिष्ट सुद्धा आपण टाळूयात. किंवा परिणाम, इम्पॅक्ट अशा मोठ्या गोष्टी सुद्धा आपण उद्दिष्ट लिहिताना टाळूयात. आपली उद्दिष्ट लिहिताना आपण त्याच्यामध्ये उपाय किंवा उत्तरं अशा गोष्टी लिहायला नकोत. उदाहरणार्थ, आमच्या तालुक्यातील महिला बचत गटांचे सक्षमीकरण करणे किंवा आमच्या शहरातील सांडपाण्याचा प्रश्न सोडवणे अशी उपायाकडे जाणारी किंवा अंमलबजावणीकडे जाणारी उद्दिष्ट आपण घ्यायची नाहीयेत. मग ह्याच्याच जागी जर आपण कोणती उद्दिष्ट बघू शकतो तर आमच्या तालुक्यातील महिला बचत गटांचं बिझनेस मॉडेल म्हणजेच व्यवसाय समजून घेणे आणि त्यांच्या नफ्या तोट्याचा हिशोब मांडणे असं उद्दिष्ट असू शकतं. किंवा आपल्या वॉर्डमधल्या ड्रेनेज नेटवर्कचं मॅपिंग करणं, त्याची लांबी किती आहे, ते कवर्ड आहे का नाही आहे, अशा पद्धतीचं उद्दिष्ट आपण अभ्यासात घेऊ शकतो.
उद्दिष्ट कशी नसावी ह्याचं एक उदाहरण म्हणून आपण पूरग्रस्त भागात केलेल्या ही केस स्टडी बघूयात. यांनी 4 उद्दिष्ट लिहिली होती. तर मी सगळ्यात पहिले म्हणेन की 4 उद्दिष्ट नकोतच. तरी आपण जर का ही उद्दिष्ट वाचून समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला काय दिसेल? ते पहिल्यांदा म्हणतायत की पूरग्रस्त महिलांच्या पुनर्वसनाचे स्रोत आणि सक्षमीकरणाचे मार्ग शोधणे. सक्षमीकरण हे खूप मोठं झालं, आपल्याला तेवढा मोठा अभ्यास करायचा नाहीये. किंवा ते पुढे म्हणतायत की पूरग्रस्त महिलांना भेडसावणाऱ्या प्राथमिक गरजा आणि आव्हाने ओळखणे आणि त्या सोडवण्यासाठी उपाययोजना करणे. आपल्याला केस स्टडीमध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे, उपाय वगैरे नंतर येतील. त्यामुळे उपाययोजना हे उद्दिष्टांमध्ये घेऊन उपयोगाचं नाही. आपलं उद्दिष्ट हे अभ्यास करणं असायला हवं. पुढे ते म्हणतायत की पुराचा महिला आणि बालकांच्या जीवनावर होणारा परिणाम समजून घेणे. पुन्हा परिणाम हा कदाचित दीर्घकालीन सुद्धा असू शकतो, तो आपण कसा काय थोड्या थोड्या काळामध्ये मोजणार आहोत? आपण ह्याच्या जागी नक्की कोणता परिणाम हे सुद्धा म्हटलेलं नाहीये, आर्थिक आहे का सामाजिक आहे हे सुद्धा नीट लिहायला हवं होतं. किंवा पूरग्रस्त महिलांच्या पुनर्वसन आणि सक्षमीकरणावर परिणाम करणारे घटक ओळखणे हे सुद्धा मोठं उद्दिष्ट झालं. म्हणजे पहिल्या उद्दिष्टासारखंच आहे, म्हणजे पहिल्या आणि चौथ्यामध्ये काही फार फरक सुद्धा नाही. सो अशी उद्दिष्ट आपल्याला लिहायची नाहीयेत. त्यामुळे आपण अशी संख्येने जास्त म्हणजे 2 पेक्षा जास्त असलेली उद्दिष्ट घ्यायचीच नाहीत आणि जे लिहिणार आहोत ते नेमकेपणानं स्पष्ट होईल अर्थ त्याचा अशा पद्धतीने लिहायचा आहे. आपला फोकस या पूर्ण केस स्टडीमध्ये व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे मूल्यवर्धन करण्यावरती आहे. मग तुम्हाला प्रश्न पडेल की व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे काय किंवा आपण मूल्यवर्धन करतोय का नाही हे कसं कळणार? तर आपण हे बघायला हवं की सध्याच्या नॉलेज बेसमध्ये जे नाही, ज्यांची कुठेच नोंद झालेली नाही, अशाची आपण नोंद करत आहोत का? किंवा काही गोष्टी ज्या लोकांना थोड्याफार माहिती आहेत पण त्याचं नीटचं मोजमाप काही झालेलं नाही, ते कुठे कागदावर नीट आलेलं नाही, त्या आपण करत आहोत का? थोडक्यात आपल्या विषयामध्ये नाविन्य असावं आणि आपल्या केस स्टडीच्या मध्ये ज्ञाननिर्मितीमध्ये भर असावा, अशा पद्धतीने आपण हे objectives ठरवून घ्यायचे आहेत. केस स्टडीच्या डिझाईनमध्ये एकदा आपले मेजरेबल्स आणि उद्दिष्ट म्हणजेच objectives नीट लिहिलेले असले की त्यांच्यापासूनच पुढे आपल्याला चांगली साऊंड मेथडॉलॉजी आणि त्याची कृती करता येईल आणि त्या चांगल्या कृतीनेच आपली केस स्टडी चांगली होईल. त्यामुळे केस स्टडी करताना कधीही काही शंका आली तर आपल्या उद्दिष्टांकडे म्हणजे ऑब्जेक्टिव्सकडे आपण बघू शकतो. एकदा आपले objectives ठरले की आपण डेस्कवर्कच्या कामाकडे येऊयात, म्हणजे प्रत्यक्ष वर जायच्या आधी आपल्याला काही कामं करावी लागतील, त्यांचा अभ्यास करूयात. तर secondary data आपल्याला गोळा करता येईल. secondary data म्हणजे काय? तर जो आधी कोणीतरी त्या विषयामध्ये, त्या भागामध्ये काही अभ्यास केलेला असेल, त्यांनी जो डेटा गोळा केला होता त्याचा आपण आपल्या अभ्यासासाठी उपयोग करून घेणं, अशा डेटाला आपण secondary data म्हणतो, जो इतर कोणीतरी गोळा केलेला आहे. तो उपयोगाचा आहे का? तर नक्कीच असू शकतो, पण तो दरवेळेला आपल्याला उपलब्ध असेल असंच नाही. किंवा जरी तो कोणीतरी आधी गोळा करून ठेवलेला असला एखाद्या सरकारी यंत्रणेनं, तरी तो आपल्याला वापरण्यासाठी ॲक्सेसेबल असेल असं नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये खूप वेळ घालवण्यात फारसा तथ्य नाही. छोट्या ऑफिसेसमधनं, ग्रामपंचायतीसारख्या कदाचित डेटा आपल्याला पटकन मिळू शकतो, पण मोठ्या ऑफिसेसमधनं तो मिळणं अजून अवघड राहील. त्यामुळे तो जर का अगदीच गरजेचा नाही नसेल तर आपण secondary डेटाच्या मागे फार वेळ नको घालवूयात. पण काही ठिकाणी secondary data गरजेचा राहील. जसं की जर का तुम्ही स्मार्टफोनच्या वापराचा अभ्यास करत असाल तर त्यांचा प्रत्यक्षात स्क्रीन टाईम किती आहे ह्याचा डेटा त्यांच्या फोनमध्ये असेल, तो आपण घ्यायला हवा. किंवा जर का इलेक्ट्रिसिटीच्या वापराबद्दलचा केस स्टडी असेल तर त्यांना किती बिल येतं हा secondary data आपल्याला घ्यायला हवा. मग कोणता कोणता secondary data अभ्यासाला घेता येऊ शकतो? तर आपण जिथं फील्डवर्क करणार आहोत त्याचं लोकेशन, त्याच्याबद्दलचे नकाशे, जवळपासच्या गोष्टींचं अंतर इत्यादी गोष्टी बघता येतील. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करणार आहात त्याच्यामध्ये काही नॉर्म्स आहेत का हे बघता येतील. जसं की कोणी जर का पाण्याच्या गुणवत्तेचा अभ्यास करत असेल तर मग पाण्याचा किती pH असणं गरजेचं आहे असे काही आकडे तुम्हाला सापडतील का, तर ते आपल्याला गरजेचे राहतील. किंवा तुमच्या भागामध्ये त्या विषयाला धरून जे स्टॅटिस्टिक्स जे उपलब्ध असतील, जसं की शहरातनं दर दिवशी किती सॉलिड वेस्ट जनरेट होतंय ह्यांसारखे आकडे आपल्याला उपयोगाला येतील. किंवा गावामध्ये जलजीवन मिशनच्या अंतर्गत किती नळ जोडणं झालेले आहेत असे काही आकडे आपल्याला उपयोगाचे राहतील. किंवा कधी कधी कोणत्या एजन्सीने किंवा संस्थेनं ठराविक काळानंतर काही डेटा गोळा केलेला असेल, डेली रेकॉर्ड्स म्हणा किंवा मंथली रेकॉर्ड्स असे कोणते असतील, तर त्या डेटा सेटचा सुद्धा आपल्याला उपयोग होऊ शकतो. तर हे काही सहज उपलब्ध असलेले डेटा सेट्स आहेत जे पब्लिक डोमेनमध्ये आहेत, जे तुम्हाला इंटरनेटवरती मिळू शकतील. ह्यातले काही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटसुद्धा आहेत ज्यातनं आपल्याला सेन्ससचा डेटा किंवा जलजीवन मिशन सारख्यांचा डेटा मिळू शकतो. पण प्रत्यक्षात आपण ज्या छोट्या स्केलवरती अभ्यास करू शकतोय तिथे दरवेळेला आपल्याला हवा तो डेटा उपलब्ध असेलच असं नाही, बऱ्याचदा नसेलच. पण हे असे डेटा सेट्स आपल्या अभ्यासातनं सुद्धा तयार होतील. आत्ता आपण अभ्यास करू, ह्याचा पुढे जाऊन इतर कोणाला तरी secondary data म्हणून उपयोग करता येऊ शकतो. काही काही ठिकाणी आपल्याला अभ्यासासाठी Official communicationची म्हणजेच पत्रव्यवहाराची गरज असू शकते. खास करून जिथे आपण एखाद्या गव्हर्नमेंट ऑफिसला किंवा ऑर्गनायझेशनला, कंपनीला भेट देत आहोत, तर पत्र कसं लिहायचं हे आपण शाळेमध्ये शिकलेलो आहोतच, त्याचाच आपल्याला इथे उपयोग होईल. तर आपण यात लक्षात मात्र एवढं ठेवायचे की आपण अभ्यासक म्हणून हे पत्र लिहितोय आणि कुठं आपल्याला इन्फॉर्म करायचं आहे की आम्ही अमुक अमुक ठिकाणी भेट देतोय हे आपल्याला कळायला हवं आणि कुठे आपल्याला परवानगी घ्यायची आहे, खास करून जिथे आपल्याला कोणत्या अधिकाऱ्यांची भेट हवी असेल किंवा एखादा डेटा हवा असेल तिथे आपण तसं परवानगीचं पत्र नीट लिहायला हवंय. मग ह्या पत्रात काय काय असेल, तर सर्वप्रथम ते कुणाला लिहायचंय, त्या व्यक्तीचं नाव आणि पद काय आहे हे नीट बघून घ्या, त्या व्यक्तीला उद्देशूनच ते पत्र लिहा. मग तुमच्याबद्दल, तुमच्या कॉलेजचं नाव, तुमचं नाव, तुम्ही का भेट देऊ इच्छिता आहात ह्याबद्दल लिहा, तुम्ही काय काम करणार आहात याबद्दल एखाद दोन ओळी लिहा आणि शेवटी आम्हाला भेटीची परवानगी मिळावी अशा स्वरूपाचं एक कन्क्लुजन करणारं वाक्य लिहा. ही काही उदाहरणं आहेत ज्या आधी मुलांनी केस स्टडी केल्या होत्या, त्यांनी जी पत्र लिहिली होती त्यांची उदाहरणं आहेत. तर एक तुम्ही बघू शकाल की नांदेडच्या कॉलेजनी त्यांनी इलेक्ट्रिकल ट्रान्सफॉर्मर्सवरचा अभ्यास करत होते ते, त्यामुळे त्यांनी MSEBला पत्र लिहिलं होतं त्यांच्या ऑफिसला भेट देण्यासंदर्भातलं. आणि दुसरं पत्र तुम्ही बघाल हे हिंगोलीच्या कॉलेजने गावामध्ये सर्वे घ्यायचा होता म्हणून ग्रामपंचायतीला लिहिलेलं पत्र आहे. एकदा आपलं सगळं डेस्कवर्क करून झालं की आपण एक छोटी धावती भेट देऊ जिथे आपण प्रत्यक्षात अभ्यास करणार आहोत त्या ठिकाणाला. मग यात काय करायचं आहे, ती काही तासांचीच भेट असेल. आपण 2-3 स्टेक होल्डर्सची काही ग्रुप डिस्कशन्स करायचे आहेत, काही ऑब्झर्वेशन्स करायचे आहेत, निरीक्षणं करायची आहेत आणि जर का Official communicationची गरज असेल तर ते सुद्धा या भेटीमध्ये करून यायचं आहे. मग ही भेट कशासाठी, तर प्रत्यक्षात फील्डवर्कला आपण सुरुवात करू त्याच्या आधी आपण तयार आहोत ना हे बघा, ह्याची तयारी म्हणून. आणि आपल्याला प्रश्नावली बनवताना ह्या व्हिजिटमधल्या ऑब्झर्वेशन्सचा आणि लोकांनी जे माहिती दिली असेल त्याचा उपयोग होईल. बऱ्याचदा असं होतं की आपण एक डोक्यात घेऊन प्रश्नावली बनवतो, पण जेव्हा आपण प्रत्यक्ष लोकांना त्यातले प्रश्न विचारायला लागतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की अरे असं तर नव्हतंच, जसं मला वाटलं होतं तसं तर नाहीच आहे. तर असं काही सरप्रायझिंग असू नये तुमच्यासाठी, म्हणून तुम्ही एकदा एक छोटी भेट देऊन बेसिक अंदाज घेणं चांगलं राहतं.
मग Exploratory visit मध्ये काय काय करायचं? जे आपल्याला फॉर्मल कम्युनिकेशन किंवा Official communication साठीचा पत्रव्यवहार आहे तो करायला, त्या ठिकाणी एक पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट शोधायला, असे कोणीतरी जे तुम्हाला माहिती देतील किंवा काही अडचण लागली तर पटकन मदत करतील. लोक ज्या स्टेकहोल्डर्सशी आपण बोलणार आहोत, ज्या भागधारकांना भेट देणार आहोत, त्यांच्या सोयीची वेळ कोणती ह्याचा एक अंदाज घ्यायला, सोयीची वेळ आणि सोयीचा दिवस, जेणेकरून आपण तिथे गेलो आणि ते नाहीतच असं नको व्हायला. आपण काही ऑब्झर्वेशनसुद्धा फील्डवरती करायची आहेत आणि लोकांशी चर्चा करून काही जुजबी माहिती त्या विषयातली करून घ्यायची आहे. एक उदाहरण म्हणून जर का कोणाला गावामध्ये गावाच्या ट्रान्सपोर्ट रिक्वायरमेंट्स म्हणजेच वाहतुकीच्या गरजांवरती केस स्टडी करायचा असेल तर त्यांना त्यांच्या Exploratory visit मधनं काय काय कळू शकतं, तर गावकऱ्यांशी बोलून त्यांना काही गोष्टी कळतील, जसं की त्यांच्या गावामध्ये कोणते कोणते वाहतुकीचे मार्ग आहेत, बस आहे का, किंवा ज्या आपण म्हणतो जीप किंवा रिक्षा असतात, वडाप किंवा काही ठिकाणी त्यांना टमटमसुद्धा म्हणतात, त्या आहेत का, मग ST जर असेल तर ती किती वेळा येते दिवसातनं, किंवा नाक्यावरनं बऱ्याचदा असं होतं की गावाच्या आतमध्ये ST एक किंवा दोनच येतात पण फाट्यावरनं जाणाऱ्या बऱ्याच असतात, असं काही होतं का, ह्या गोष्टी कळतील. प्रत्यक्ष बघून काय काय कळेल आपल्याला की तिथे जो बस स्टॉप आहे त्याची कंडिशन नक्की कशी आहे, पावसाळ्यात तो गळत आहे का, किंवा ज्या जीप्स आहेत त्याच्यात प्रत्यक्ष किती कॅपॅसिटी आहे पण खऱ्यात लोकं किती बसत आहेत, अशा काय काय गोष्टी आपल्याला कळून येतील. तर Exploratory visit करताना आपण एक सगळ्यात पहिले लक्षात ठेवायला हवं की आपण अभ्यासाला जातोय आणि कुणाला सल्ला द्यायला नाही, त्यामुळे आपण जास्तीत जास्त निरीक्षण करायला हवंय. जे काही आपण निरीक्षण करू ते आपण लिहून ठेवायला हवं, त्यातनं आपण शिकायला हवं. आणि जेव्हा तुम्ही परत याल तेव्हा तुमच्या मित्रमैत्रिणींनी काय निरीक्षण केली, त्यांनी काय लिहून ठेवले आहेत याबद्दल चर्चासुद्धा जरूर कराल. जायच्या आधी व्यवस्थित तयारीनिशी जा. तुमच्याकडे जे पत्रव्यवहाराचं पत्र आहे ते, तुमच्या कॉलेजचा ID card हे सोबत ठेवा. ज्या व्यक्तीला तुम्ही भेटणार आहात त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांना आधी फोनवरून किंवा मेसेज करून कळवून ठेवा की तुम्ही येत आहात. तुमच्याबद्दल आणि तुम्ही जो अभ्यास करणार आहात याबद्दल एक छोटं इंट्रोडक्शन, ओळख अशी तयार करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कधी कोणी विचारलं की तुम्ही कोण, काय करायला आलात, तर तुम्हाला नीट सांगता येईल की आम्ही अमुक अमुक असा असा अभ्यास करणार आहोत आणि हे कसं बोलायचं ह्याची पाहिजे तर तुम्ही मित्रांसोबत एक प्रॅक्टिससुद्धा करून घेऊ शकता. इथे बॅचलर्सच्या मुलांसाठीचं सत्र संपतं. पुढच्या म्हणजेच पाचव्या सेशनच्या आधी आपल्याला काय काय ॲक्टिव्हिटीज, एक्सरसाइजेस करायचे आहेत ते आपण पाहूयात. आपल्याला आपल्या केस स्टडीचे उद्दिष्ट ठरवायची आहेत, 2पेक्षा जास्त नकोत. आपल्याला secondary data आहे का ह्याचा अंदाज घ्यायचा आहे.
Official communication ची गरज असेल तर ते पत्र लिहायला घ्यायचं आहे. ते लिहिल्यानंतर तुमच्या शिक्षकांकडून ते तपासून घ्यायचं आहे. एक प्रिपेरेटरी एक्सप्लोरेटरी अशी व्हिजिट, धावती भेट आपल्याला आपल्या फील्डला देऊन यायची आहे. पुन्हा भेटूयात पाचव्या सत्रामध्ये. आता मास्टर्सच्या विद्यार्थ्यांनी काय जास्तीचा अभ्यास करायचा आहे? तर मास्टर्सचा अभ्यास हा डिटेल्ड असल्यामुळे आपण 2 ते 3 objectives घेऊ शकतो. तशा पद्धतीने आपल्याला objectives ठरवून घ्यायला हवेत. आणि आपल्या अभ्यासामध्ये इंटरमिजिएट लेवलचाच म्हणजेच मधल्या स्तरावरच्या स्टेक होल्डर्सचा समावेश असेल, त्यामुळे आपल्याला Official communication ची गरज राहील. व्हिजिटला जेव्हा आपण जाऊ, ह्या एक्सप्लोरेटरी फील्ड व्हिजिटला जेव्हा आपण जाऊ, तेव्हा आपण ज्या ज्या प्रकारच्या स्टेक होल्डर्सना भेटणार आहोत त्या सगळ्यांशी बोलणं आपल्याला गरजेचं राहील आणि फील्ड व्हिजिटचे नोट्स लिहिणं सुद्धा गरजेचं राहील. तर आपल्या एक्सरसाइजेस काय काय आहेत? तर आपल्याला सुद्धा objectives ठरवायचे आहेत, पण हे 3हून जास्त नको, 2 ते 3 पुरेसे आहेत. आपल्याला secondary data आहे का हे तपासायचं आहे, Official communication ला सुरुवात करायची आहे आणि छोटी धावती फील्ड व्हिजिट करून यायचं आहे आणि त्याच्या नोट्स लिहून काढायच्या आहेत. इथे आपलं चौथं सत्र संपतं. पुन्हा भेटूयात पाचव्या सत्रात. धन्यवाद.